हॅलो फ्रेंड्स डेली यूज शॉर्ट सेंटेन्सेसमध्ये आज आपण पाहणार आहोत फिफ्टी प्लस सिंपल सेंटेन्सेस फिफ्टी प्लस सिंपल सेंटेन्सेस सोपी इंग्रजी वाक्ये लेट्स गेट स्टार्टेड माझ्या मागे ए फॉलो मी माझ्या मागे ए फॉलो मी मोठ्याने बोल स्पीक लाउडर स्पीक लावडर हळू बोल स्पीक स्लोअर स्पीक स्लोअर शांत रहा कीप क्वाईट कीप क्वाईट माझ्याशी बोल टॉक टू मी माझ्याशी बोल टॉक टू मी मला पाठव सेंड मी मला पाठव सेंड मी मला माफ करा फरग्यू मी मला माफ करा फरग्यू मी काळजी घ्या टेक केअर काळजी घ्या टेक केअर उद्या भेटूया सी यू टुमारो सी यू टुमारो नंतर भेटूया सी यू लेटर सी यू लेटर ठीक आहे इट्स ओके इट्स ओके काहीच नाही नथिंग काहीच नाही नथिंग मेहनत कर वर्क हार्ड वर्क हार्ड घाई कर हरिअप हरिअ फक्त कर जस्ट डू जस्ट डू पुन्हा प्रयत्न कर ट्राय अगेन ट्राय अगेन माझी मदत कर हेल्प मी हेल्प मी स्वत घे टेक इट युअर सेल्फ स्वत घे टेक इट युअर सेल्फ खरं बोल से ट्रू से ट्रू कृपया मला सांग प्लीज टेल मी प्लीज टेल मी एकदा सांग टेल वन्स टेल वन्स मला सांग टेल मी टेल मी तो म्हणाला ही सेड तो म्हणाला ही सेड मी म्हणालो आय सेड आय सेड चुकीचे आहे दॅट्स रॉग दॅट्स रॉंग बरोबर आहे दॅट्स राईट दॅट्स राईट अवघड आहे इट्स डिफिकल्ट इट्स डिफिकल्ट सोपा आहे इट्स इझी इट्स इझी येथे ये कम हिय कम हिय उद्या ये कम टुमारो कम टुमारो बाहेर जा गो आउटसाइड गो आऊटसाईड आत ये कम इन साईड कम इन साईड ओढू नकोस डोंट फुल डोंट पुल ढकलू नकोस डोंट पुश डोंट पुश समजलं का गॉट इट गॉट इट मला विचारू नकोस डोंट आस्क मी डोंट आस्क मी मला पाठवू नकोस डोंट सेंड मी डोंट सेंड मी काहीतरी कर डू समथिंग डू समथिंग काळजी करू नका डोंट वरी डोंट वरी काही हरकत नाही डझंट मॅटर डझंट मॅटर मी चांगला आहे आय एम गुड आय एम गुड तू कसा आहेस हाऊ आर यू हाऊ आर यू तुझे पूर्ण प्रयत्न कर डू युअर बेस्ट डू युअर बेस्ट हे नंतर कर डू इट लेटर डू इट लेटर तू अगोदर कर यू डू फस्ट यू डू फस्ट आत्ताच कर डू इट राईट नाव डू इट राईट नाव आभारी आहे थँक्यू थँक्यू